Instagramचा password तुम्हाला चेंज करण्यासाठी मित्रांनो आता अपडेटच्याने खूप चेंज झालेला आहे. तुम्हाला Instagramचा password change करायचा ऑप्शन Instagramमध्ये कुठेही दिसणार नाही. चला तर मी आपल्या व्हिडिओमध्ये आता सांगितले आहे. मित्रांनो, आपली स्क्रीन रेकॉर्डिंग ऑन झाली आहे, तुम्ही बघू शकता. इथे तुम्हाला आता सगळ्यात अगोदर इंस्टाग्राम ॲपला इथे प्लेस्टोरवरून इथे अपडेट करून घ्यायचं आहे. तुमचं अपडेट केलं नसेल तर तुम्ही अपडेट करायचं आहे आणि इंस्टाग्राम ॲपला ओपन करायचं आहे. इंस्टाग्राम ॲपला ओपन केल्यावर तुम्हाला इथे एक इंस्टाग्राम ॲपचं पेज उघडणार आहे. पेज उघडल्यावर तुम्हाला इथे सगळ्यात अगोदर इथे खाली प्रोफाईलवर क्लिक करायचं आहे. प्रोफाईलवर क्लिक केल्यावर तुम्हाला इथे वरच्या साईडला थ्री लाईन दिसणार आहे, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. थ्री लाईनवर क्लिक केल्यावर इथे तुम्हाला अकाउंट सेंटरवर क्लिक करायचं आहे. इथे अकाउंट सेंटर नावाचं तुम्हाला ऑप्शन दिसत असेल, इथे अकाउंट सेंटर नावाच्या ऑप्शनला तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही आपल्या स्क्रीन रेकॉर्डिंगमध्ये सर्व दिसत असेल तुम्हाला. अकाउंट सेंटरवर तुम्हाला क्लिक केल्यावर इथे नंतर एक पेज उघडणार आहे, इथे प्रोफाईल नावाचं. इथे तुम्ही बघू शकता, इथे प्रोफाईल नावाच्या ऑप्शनवर तुम्हाला खाली आल्या अकाउंट सेटिंग नावाचा ऑप्शन दिसणार आहे. त्यामध्ये तुम्हाला पासवर्ड अँड सिक्युरिटी नावाचा ऑप्शन दिसणार आहे, तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यावर तुम्हाला मित्रांनो इथे एक पेज उघडणार आहे. इथे पेज उघडल्यावर तुम्हाला इथे दिसत असेल पासवर्ड अँड सिक्युरिटीमध्ये आल्यावर तुम्हाला इथे टू फॅक्टर्स याच्यामध्ये तुम्हाला पहिले ऑप्शन दिसत होतं पासवर्ड चेंज करायचं, पण आता नाही आहे. आता सिक्युरिटी चेकअपवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सिक्युरिटी चेकअपवर क्लिक केल्यावर इथे तुम्हाला आता एक पेज उघडणार आहे. इथे तुम्हाला तुमचं Instagramचं अकाउंट इथे सिलेक्ट करायचं आहे. तुम्हाला Instagramचं password change करायचं आहे ना मित्रांनो, म्हणून तुम्हाला इथे इंस्टाग्राम सिलेक्ट करायचं आहे. इंस्टाग्राम तुम्हाला सिलेक्ट केल्यावर इथे तुम्हाला तुमच्या सिक्युरिटी चेकअपमध्ये इथे पासवर्डचं ऑप्शन दिलं जाईल. पासवर्डच्या ऑप्शनला तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. पासवर्डच्या ऑप्शनला तुम्हाला क्लिक केल्यावर इथे तुम्हाला दिसून जाईल की इथे तुम्ही change your password to secure your account, म्हणजे तुम्ही इथे तुमचा करेक्ट पासवर्ड टाकून इथे तुमचा पासवर्ड इथे चेंज करू शकता मित्रांनो. पण मित्रांनो काही लोकांना तुमचा करेक्ट पासवर्ड पण माहीत नसते मित्रांनो, पण याचं पण सोल्युशन आपल्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं आहे. तर तुम्हाला इथे याचं पण सोल्युशन आपल्या पुढे माहिती मी सांगितली आहे. तर तुम्हाला इथे ज्यांना कोणाला करेक्ट पासवर्ड माहिती आहे त्यांनी इथे करेक्ट पासवर्ड टाकून अक चेंज करायचा आहे पासवर्ड. त्यांना कोणाला माहीत नाही त्यांनी आपल्या पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. चला तर पुढे आपण सांगणार आहोत तुम्ही कसा चेंज करायचा आहे. तर मित्रांनो इथे तुम्हाला आता पासवर्ड चेंज करण्यासाठी सगळ्यात अगोदर इथे बॅकला यायचं आहे. बॅक आल्यावर तुम्हाला इथे तुमचं ईमेल I D इथे दिसत असेल, ईमेल ॲड्रेस इथे तुम्हाला बघू शकता इथे तुमची ईमेल I D Instagram अकाउंटला इथे अटॅच केलेली आहे. इथे बघू शकता तुम्ही ईमेल ॲड्रेसनं सुद्धा इथे तुमची करंट पासवर्ड इथे तुम्ही माहीत करू शकता. मित्रांनो, तुमची ईमेल ॲड्रेससुद्धा अटॅच नसेल इंस्टाग्रामला तर तुम्हाला बॅक आल्यावर इथे तुमचा मोबाईल नंबर इथे दिसत असेल, इथे मोबाईल नंबरसुद्धा तुम्ही इथे अटॅच करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला मोबाईल नंबर तुमचा अटॅच नसेल तर तुम्हाला हे एकच्या दोनपैकी एक अटॅच असले म्हणजे असणेच आहे. चला तर माझी email I I D attach असल्यामुळे मी ईमेल I डीवर क्लिक करणार आहोत. ईमेल I डीवर क्लिक केल्यावर तुम्हाला इथे आता आपण ईमेल I डीवर क्लिक केल्यावर तुम्हाला इथे बॅक यायचं आहे. इथे बॅक आल्यावर मित्रांनो इथे आपल्या ईमेल I D account सेंटरवर क्लिक करायचं आहे. अकाउंट सेंटरवर क्लिक केल्यावर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली खाली आल्यावर इथे ईमेल I D तुम्ही बघितलीच आहे, तर तुम्हाला पासवर्ड अँड सिक्युरिटीवर क्लिक करायचं आहे. पासवर्ड अँड सिक्युरिटीवर क्लिक केल्यावर तुम्हाला चेंज पासवर्डवर क्लिक करायचं आहे. त्या अगोदर मित्रांनो तुम्हाला इथे सेवेड लॉग इनवर क्लिक करायचं आहे. इथे इंस्टाग्राम सिलेक्ट करायचं आहे. इंस्टाग्राम सिलेक्ट केल्यावर इथे सेवेड लॉग इनला ऑप्शनला इथे ऑन करायचं आहे. म्हणजे की मित्रांनो, तुम्ही कोणतंही अकाउंट समजा लॉग आउट केलं तर तुम्ही हा पासवर्ड तुमचा सेव्ह राहणार आहे, म्हणजे तुम्हाला कोणती नंतर अडचण जाणार नाही आहे. तुम्ही पासवर्ड विसरले तरी हे आपोआप लॉग इन होऊन जाणार आहे. म्हणून तुम्हाला हे सेवेड लॉग इनवर ऑन ठेवायचं आहे. चला तर मित्रांनो, हे ऑन केल्यावर तुम्हाला चेंज पासवर्डवर क्लिक करायचं आहे. चेंज पासवर्ड इथे क्लिक केल्यावर इथे तुम्हाला तुमचं इंस्टाग्राम अकाउंट सिलेक्ट करायचं आहे. इंस्टाग्राम अकाउंट तुम्हाला इथे सिलेक्ट केल्यावर इथे तुम्हाला या क टर्म अँड कंडिशनला ॲक्सेप्ट करून इथे तुम्हाला फॉरगेट पासवर्डवर क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला फॉरगेट पासवर्ड निळ्या अक्षरामध्ये दिसत असेल, इथे तुम्हाला फॉरगेट पासवर्डवर क्लिक करायचं आहे. तर त्यामध्ये तुम्हाला आता एक आणखीन एक नवीन पेज उघडणार आहे. नवीन पेज उघडल्यावर तुम्हाला इथे बघू शकता तुमच्या जीमेल I डीवर इथे एक टेक्स्ट मेसेज म्हणून इथे एक गेलेला आहे. तर मित्रांनो, इथे जर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर ॲड असेल तर इथे मोबाईल नंबरवर सुद्धा एक टेक्स्ट मेसेज जाणार आहे. चला तर आता आपल्या जीमेलमध्ये आपण जाऊया. जीमेलमध्ये गेल्यावर इथे ज्या ईमेल I डीवर तुमचं इंस्टाग्राम अकाउंट आहे त्या ईमेल I डीला इथे इथे लॉग इन करून घ्यायचं आहे. ज्या ईमेल I डीवर तुमचे इंस्टाग्राम अकाउंट आहे मित्रांनो, हे महत्त्वाची माहिती, ते तुम्हाला लॉग इन व्हायचं आहे. लॉग इन झाल्यावर इथे तुम्ही बघू शकता इथे आपल्या इंस्टाग्रामहून एक मेसेज आलेला आहे. इथे बघू शकता मेसेज ओपन केला, इथे रिसेट पासवर्डवर क्लिक करायचं आहे. रिसेट पासवर्डवर क्लिक केल्यावर इथे तुम्हाला न्यू पासवर्ड म्हणून ऑप्शन येणार आहे. मित्रांनो बघू शकता इथे तुम्हाला इथे न्यू पासवर्ड टाकायचा आहे. न्यू पासवर्ड टाकल्यावर इथे तुम्हाला खालीसुद्धा तुम्हाला कन्फर्ममध्ये पासवर्ड फिल करायचा आहे. पासवर्ड फिल केल्यावर इथे तुम्ही इथे रिसेट पासवर्डवर क्लिक करू शकता. सगळ्यात अगोदर पासवर्ड, नंतर कन्फर्म करायचा आणि रिसेटवर क्लिक करून द्यायचं आहे. तुमचा पासवर्ड चेक चेंज होऊन जाणार आहे. चला तर मित्रांनो, आपला व्हिडिओ इथे सेंड करूया. आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.